उबाठा गटाचा ओला मेळावा आला आणि विकास महाग झाला. आता ही दोन परस्पर विरोधी अशी विधान आहेत. विकास आणि उबाठा गट यांचा काही संबंध आहे का अर्थार्थी, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडणं स्वाभाविक आहे. आणि तो प्रश्न मला वाटतं एक 15-20 दिवसांपूर्वी पडला होता. 16 तारखेला, 16 सप्टेंबरला मुंबईत भारतीय जनता पक्षाचा विजय संकल्प मेळावा झाला होता. आता त्या विजय संकल्प मेळाव्याच्या भाषणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वसामान्य जनतेला, मीडियाला आणि सोशल मीडिया वीरांना असं सरसकट एक आवाहन केलं होतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटप्रमुख, उबाठा गटाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणात विकास, राज्याच्या प्रगतीचा आलेख, त्यासाठी केलेले प्रयत्न आणि एकंदरच म्हणजे आपण पुन्हा पुन्हा त्या शब्दावर येऊन अडतोय, कारण विकास या शब्दात सारं काही आलं. तर हा विकास जो आहे ना, जो कोणी आहे विकास, तो विकास शोधा. आता विकास शोधा म्हणजे नेमकं काय करायचं, तर उद्धवजींच्या भाषणामध्ये कधीतरी हे कोतळा, वाघनखं, गद्दार, खंजीर, भगवं रक्त, महाराष्ट्राची अस्मिता आणि बऱ्याच काही ज्या इतर गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी वगळल्या तर त्याशिवाय राज्याच्या, राष्ट्राच्या, आपण ज्या परिसरात राहतो त्या परिसराच्या, त्या समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण काय करतोय, आपल्याकडे कोणते मुद्दे आहेत, कोणत्या योजना आहेत, यावर कधी उद्धवजी बोलताना आढळलेत का? हा साधा सोपा एक मुद्दा होता जो देवेंद्रजींनी मांडला होता आणि तो त्यांनी उपहासात्मक मार्गाने नेत सगळ्यांना आवाहन केलं होतं की उद्धवजींच्या भाषणातला विकास शोधा आणि 100 रुपये कमवा. म्हणजे मी तुम्हाला 100 रुपये देतो, तुम्ही उद्धवजींच्या भाषणात विकास हा शब्द चुकून माकून कधी आला असेल तर मला ती क्लिप पाठवा. आता त्यावेळेला मी एक व्हिडिओ केला होता की एवढं कठीण काम तुम्ही आम्हाला सांगताय, आम्हाला म्हणजे तुम्ही सगळ्यांनाच कामाला लावलं होतं की उद्धवजींच्या भाषणातला विकास शोधा आणि तो विकास शोधणं किती कठीण आहे हे जगजाहीर असताना असं कठीण काम देताना त्याचा मोबदला फक्त 100 रुपये म्हणून तुम्ही जाहीर करता, हे बहुत नाइन्साफी आहे.
तुम्ही गेली 10 भाषणं काढा आणि विकासावर एक वाक्य दाखवा, एक वाक्य. मुंबईकरांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याकरता विकासाच्या विजनचं एक वाक्य तुम्ही दाखवा, 100 रुपये माझ्याकडनं घेऊन या, 100 रुपये माझ्याकडनं घेऊन या. बोलतच नाही.
बोलूही शकत नाहीत.
आता झालं असं की विकास महाग कसा झाला आहे, तर पुढच्या 15-20 दिवसांमध्ये उबाठा गटाचा जो दरवर्षी होणारा dasara melava, खरं तर तो शिवसेनेचा dasara melava जो shivsena प्रमुख हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवतीर्थावर घ्यायचे आणि विचारांचं सोनं लुटलं जायचं तिथे. सैनिक पुढे वर्षभरासाठी एक कार्यक्रम घेऊन निघायचा जो संघटनेसाठी पूरक असायचा आणि त्याच बळावर पुढे संघटना वाढत गेली, shivsena वाढत गेली. बाळासाहेबांच्या जाण्यानंतर हा जो काही शिवतीर्थावरचा जो मेळावा आहे त्याला dasara melava कमी आणि हसरा मेळावा जास्त असं लोक बोलू लागले. आता त्यात तथ्य किती आणि काय किती, कारण होतं काय की वातावरण निर्मिती झकास केली जाते. म्हणजे shivsena म्हणजे वातावरण निर्मिती, इव्हेंट्स या सगळ्या गोष्टींसाठी प्रसिद्धच आहे आणि त्यांच्या नेत्यांच्या एंट्रीला असं एक जोरदार स्फूर्तिगीत वगैरे वाजवून नेत्याची एंट्री सार्थ केली जाते. उद्धवजींच्या एंट्रीलाही असंच गाणं वाजवलं जातं बॅकग्राऊंडला. पण कसं आहे की बाळासाहेब जेव्हा शिवतीर्थावरच्या त्या व्यासपीठावर यायचे, त्यांच्या नुसतं येण्यानं आणि ते येत असताना तिथे जे काही 2-3 तुतारी वादक असायचे, त्यांच्या फक्त तुतारीच्या ज्या निनादामध्ये त्यांची जी काही एंट्री व्हायची तीच सभोवतालच्या अख्ख्या मैदानात बसलेल्या शिवसैनिकांच्या अंगावर रोमांच उभे करून जायचे. पण इथे होतंय काय, तर आता गाणी वाजतात, पोवाडे वाजतात, आसमंत दणाणून उठतो, पण त्या दणाणून उठलेल्या आसमंताचा धसका घेऊन काही लोक दचकतात. कसे ते बघा.
असुरांचा संहार करा.
पाहिलं तर या अशा मंडळींच्या भाषणामध्ये विकास कुठून असणार? आणि आता झालंय काय की हा विकास नेमका 100 रुपयावरून 1000 रुपयावर गेला आणि महाग झाला. त्याला कारण एकच, कारण संजय राऊतांनी या हसऱ्या मेळाव्यामध्येच जाहीर केलं की हा dasara melava नाही आहे, हा हसरा मेळावा नाही आहे, कोणी नावं ठेवू नका. तर महाराष्ट्रात ओला दुष्काळ पडला आहे म्हणून हा आमचा हा जो मेळावा आहे तोही ओला मेळावा आहे.
महाराष्ट्रात ओला दुष्काळ असेल तर हा आमचा ओला dasara melava आहे.
बघितलं. आता संजय राऊत काय बोलतील आणि काय त्यांच्या तोंडातून निघेल याला काही सुमार नाही. कारण ते म्हणजे त्या दामिनी चित्रपटातले तो अमरीश पुरी होता ना, चड्डा, झटकनेवाला चड्डा. आता हे झटकण्याची जी काही स्टाईल आहे ती आशिया कपमध्ये आपण एका पाकिस्तानी प्लेअरकडूनही पाहिली. तोही असा विकेट घेतल्यानंतर हाताची घडी घालून काहीतरी खुणावत होता. तर त्याची तुलना संजय राऊतांबरोबर करणं आणि संजय राऊतांच्या जे काही हावभाव आहेत ते बघणं खरोखरच मनोरंजक आहे. बघा.
पाहिलं मित्र, आता ह्या सगळ्या बाष्कळ गोष्टी, खरं तर बालिश गोष्टी एक बाजूला ठेवा. या सगळ्या हसऱ्या, ओल्या, विजलेल्या अशा सगळ्या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर विचारांमधला विकास हा कुठे शोधून सापडतोय का, हा म्हणजे पुन्हा एकदा ऐरणीवर आणला गेलेला मुद्दा आहे. कारण विकास आज गरज आहे, राज्याला गरज आहे. राज्यात सगळ्यांना माहिती आहे की ओला दुष्काळच पडला आहे, शेतकरी अडचणीत आहेत, मराठवाड्यापासून विदर्भापर्यंत सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्या नजरेसमोर घडत असतात त्यावेळेला राजकारण करायचं की राज्याच्या विकासाचा विचार करायचा. जो शेतकरी, जो सर्वसामान्य नागरिक या सगळ्या नैसर्गिक आपत्तींमुळे पिचला आहे, दुखावला गेला आहे, नाडला गेला आहे, त्याला कुठेतरी आपण एक दिलासा द्यायचा. आणि असे मेळावे यासाठीच होतात की ज्यातून सर्वसामान्यांना एक विचार मिळतो, एक दिलासा मिळतो. आज त्या अतिवृष्टीग्रस्त मराठवाड्यातून बरेच शिवसैनिक एक आशा घेऊन मुंबईत आले होते की आमच्या भागात, आमच्या शेतात चिखल झाला आहे, आयुष्याचा चिखल झाला आहे सगळ्या, तर आता आमचा नेता आम्हाला काहीतरी विचार देईल आणि तो विचार ऐकून आम्हाला स्फूर्ती मिळेल. आणि हा विचार पुन्हा सांगतोय की त्या विचारामध्ये विकास असणं गरजेचं होतं. त्या विचारांमध्ये कोथळा, खंजीर, वाघनखं, ढेकून, गोचीड, गद्दार, डुक्कर हे अजिबात नसायला हवं होतं. कारण हे तर येता जाता दिसतंच आम्हाला, रस्त्या रस्त्यावर डुकरं फिरत आहेत, रस्त्या रस्त्यांवर कुत्रे, कुत्र्यांवर झालेली गोचीड दिसते, जाल तिथे गद्दार दिसत आहेत, कोण ना कोण कुठे ना कुठे फसवणूक करतोय, कुणाच्या ना कुणाच्या पाठीत खंजीर खुपसतोय. पण ह्याच्यातून बाहेर पडण्यासाठी, या बजबजपुरीतून बाहेर पडण्यासाठी आमचा नेता आम्हाला काहीतरी दिलासा देईल, काहीतरी विकासाचा मार्ग दाखवेल, ज्याची बहुचर्चा सुरू आहे, असा तो जो कोण विकास आहे तो विकास कुठेतरी दिसेल. जो पूर्वी 15 दिवसांपूर्वी, फार लांब जाऊ नका, 15 दिवसांपूर्वी तो 100 रुपयाला शोधायला सांगितला होता देवेंद्रजींनी, तो आता 1000 रुपयांचा झाला आहे. आता 1000 रुपयांचा झाला त्यानंतर तरी शोधा, आता कसा 1000 रुपयांचा झाला देवेंद्रजींच्या शब्दात ऐका.
पण मी uddhav thackeray यांचे आभार मानेन की उद्धव ठाकरेजींनी माझे 1000 रुपये वाचवले. कारण मी आव्हान केलं होतं की uddhav thackeray यांच्या भाषणामध्ये विकासाच्या संदर्भातला एक मुद्दा दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. काल मी तर काही त्यांचं भाषण ऐकलं नाही, पण मी फक्त भाषण संपल्याबरोबर जे भाषण ऐकणारे आहेत त्यांना विचारलं, 2-3 पत्रकारांना विचारलं, बाबा मला 1000 रुपयाचं त्या ठिकाणी आता फटका आहे का, uddhav thackeray काहीतरी विकासावर बोलले का? अख्ख्या भाषणामध्ये विकासावर ते एक मुद्दाही बोलले नाहीत. माझे 1000 रुपये वाचवले.
पाहिलं मित्र, शेवटी काय, तर हा कागदोपत्री किंवा भाषणांमधला जो विकास आहे तो 100 रुपयांवरून 1000 रुपयांपर्यंत गेला, महाग झाला. त्याला कारण काय, तर उबाठा सेनेच्या या हसऱ्या मेळाव्यात जो काही पाऊस पडला आणि हा मेळावा ओला झाला आणि जसा हा ओला झाला मेळावा तसा विकास महाग झाला, 100वरून हजारावर गेला. मित्रो, तुम्हाला एकंदरच या सगळ्या परिस्थितीवर हसावं की रडावं असा प्रश्न पडला असेल, तरी एक सामान्य महाराष्ट्रीय म्हणून, महाराष्ट्रातले नागरिक म्हणून नेमकं काय वाटतं, तुमच्या मनात आज काय भावना चालू आहे? कारण महाराष्ट्रात दसऱ्याच्या अनुषंगानं दसऱ्याच्या मुहूर्तावर एकापाठोपाठ एक असे 5 मेळावे झाले. काही राजकीय पक्षांचे होते, काही संघटनांचे होते, काही आध्यात्मिक पार्श्वभूमी असलेले होते, काही सामाजिक पार्श्वभूमी असलेले होते. त्या सगळ्या मेळाव्यांच्या पार्श्वभूमीवर विकास कुठे होता? कुठल्या मेळाव्यातून तुम्हाला विकासाचा विचार मिळालाय? नक्की व्यक्त व्हा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.